पहिल्यांदा थोडंफार काहीतरी खाऊन घेते आणि मग सुरुवात करते. संध्याकाळच्या भुकेचं करायचं काय समजतच नाही. किती समजवलं की आपल्याला तेलकट तुपट असं काही खायचं नाही आहे, तरीसुद्धा ते खाल्लं जातं. मग म्हणाले नाही, आज काहीतरी असं हेल्दी आणि पोट भरेल असं या संध्याकाळच्या भुकेसाठी काहीतरी केलंच पाहिजे, म्हणून ही आजची खास रेसिपी. आणि पहिल्यांदा सर्वात तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
तर पहिल्यांदा ना मी कुरमुरे थोडेसे भाजून घेते.
कुठलाही चिवडा असू दे, पोह्यांचा किंवा कुरमुऱ्यांचा, पण ते आधी सर्वात पहिल्यांदा भाजून घ्यायचे. मी पण आता कुरमुरे सर्वात पहिल्यांदा भाजून घेतले आणि कुरमुऱ्यांच्या चिवड्यात घालण्यासाठी हे मी सर्व जिन्नस घेतलेत.
चणा डाळ घेतले, भाजकी आहे, मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे, शेव आहेत, मुलांना आवडतं म्हणून जरा जास्त टाकले, आणि लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, त्याच्या साली काढल्या नाहीत, फक्त ठेचून घेतल्या आहे. आणि मीठ आणि साखर एकत्र बारीक करून घेतले, म्हणजे असं ते थोडंसं गोड तिख तिखट गोड असं यासाठी.
कुरमुरेंना हातावरती असे ब-, बघायच्या आधी कुरकुरीत झालेत की नाही आणि मग करायला घ्यायचं. एकदम हे बघा किती छान असे भाजले गेलेत. आणि नंतर एका कढईमध्ये तेल घेऊन मग मी शेंगदाणे परतून घेते आणि तेलामध्ये मी एक चमचा ऑलरेडीच मीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे जेणेकरून ते शेंगदाणा, चण्याची डाळ वगैरे यांना स-, लागेल आणि खाताना ते जास्त चविष्ट लागतील. आता चणा डाळ भाजून घेते, त्याच तेलामध्ये चणा डाळ भाजून घेते. मिरचीचे तुकडे तळताना मात्र गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवले, जेणेकरून ती मिरची अशी ना कुरकुरीत होईल आणि त्यातलं सर्व पाणी असं निघून जाईल, म्हणजे आपला चिवडा असा मऊ पडणार नाही. मग तसे मिरचीचे तुकडे पण तळून घेतले आणि त्याच तेलामध्ये मग कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता पण त्याच प्रकारे एकदम कुरकुरीत असा होऊन द्यायचा, म्हणजे आपला चिवडा जास्त वेळ टिकेल.
काय बनवलंस?
तेवढ्यात किचनमध्ये सावी आली, मग तिची लुडबुड सुरू.
काय बनवलं? मी बनवणार आहे.
काय बनवलं ह्याच्यात?
अं?
काय?
चिवडा बनवते.
तुला काय बनवते?
हं?
खायला.
हं.
हे काय?
खाली उतर, खाली उतर, तू ओट्यावरून खाली उतर.
हे काय?
खाली सावी, पप्पा बोलवतात जा.
तिला मग काहीतरी असं बोलून बाहेर पाठवायची आणि पुन्हा मग माझ्या रेसिपीला सुरुवात करायची.
हे तेल मला थोडं जास्त वाटतंय तर मी काढून घेते, मग ते मला दुसऱ्या फोडणीला वगैरे वापरता येईल.
असं हे आमचं रोजचंच झालं आहे.
घेऊयात, ती पण अशी कुरकुरीत करून घ्यायची. आता मोहरी टाकू आपण. गॅसची फ्लेम बारीकच ठेवले. जिरं, हळद, तिखट थोडं कमी टाकते.
मोहरी, जिरं, हळद, लाल तिखट, लसूण यांची एक फोडणी तयार केली आणि ती तशीच ठेवून दिली. त्यानंतर जेवढे आपले भाजलेले जिन्नस आहेत ते सर्व कुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे एक एक टाकून.
हे बघा, जे हे केलं त्याचं कुठलं पाण्याचा अंश नाही आहे त्याच्यामध्ये.
कढीपत्ता, मिरची, मग शेंगदाणे, चण्याची डाळ हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं.
छान असं हे दाखवायचं करते.
शेंगदाण्याचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. शेव शेव मुलांना वगैरे फार प्रचंड आवडते आणि ह्यांनी ना टेस्ट पण छान येते. मीठ आणि साखर एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यामुळे काय होतं, ते प्रत्येक गोष्टीला साखर लागते, साखर वेगवेगळे होत नाही आणि खाताना पण एकदम छान लागतं ते. आणि आता फोडणी पण आपली कोमट झाली आणि कोमट असतानाच मी त्याच्यामध्ये ओतते आणि मिक्स करून घेते सर्वकडे.
पकडणी मला भीती वाटते म्हणून कापडणे सुद्धा ते फोडणी दिसते ना.
हाताने मिक्स केल्याशिवाय कसं वाटत नाही व्यवस्थित मिक्स झालं असं. आणि आता थोडं मी पण टेस्ट करून बघते ते कसं झालं आहे ते. तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवते कशी कुरकुरीत झाले ते. हे बघा, कढीपत्ता पण एवढा कुरकुरीत आहे, मिरची पण आणि ही आपली लसूण पण. म्हणजे जेवढा आपण व्यवस्थित तळून घेऊ ना तेवढा भरपूर दिवस हा चिवडा कुरकुरीत राहतो. आणि कुरमुरे तर बघाल तर एवढे छान असे झालेत ना, एवढा बाहेर पावसाळा सुरू आहे तरी सुद्धा एकदम हे झालं कुरकुरीत असा आपला चिवडा हा तयार झाला आहे, एकदम मस्त छान असा. नक्की ट्राय करून बघा. आणि या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर एकदम छान वाटतं खायला, बाहेर थंडगार पाऊस आणि असं काहीतरी कुरमुरीत असं चटपटीत खाण्यासाठी. पहिल्याच टेस्टला त्या सावी आणि अनय हे दोघं पण वाट बघतात केव्हाचे. हे बघा गुन्ही बाळासारखे दोघं जण. एक मला सांगायचं कसं झालं ते. हां, आणि खाणार ना तुला टिफिनमध्ये देऊ? टिफिनमध्ये खाशील का?
मस्त मस्त आहे. मिशा चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मीच्या चॅनलला करा.
सबस्क्राईब करा.